Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नुकतीच सोलापूर शहरामध्ये दोन दिवसापूर्वी काँग्रेस भवनमध्ये काँग्रेस पक्षाची बैठक सोलापूर शहरातील विद्यमान आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाची बैठक पार पडली. त्या मीटिंगमध्ये काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्षांनी असं स्टेटमेंट केलं की ताई, खरा दुश्मन आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला फोडावं लागेल. युवक अध्यक्ष शहराचे बाबा करगुळे हे माझे चांगले मित्र आहेत. मित्र म्हणून त्या आमचे युवक अध्यक्षांना मी सल्ला देऊ इच्छितो की बाबाजी, आपली भाकरी कुठं करपतीये याचा आपण विचार करावा. आपल्या पक्षाला गळती का लागतीये त्याचा आपण विचार करावा. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून या देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांबरोबर काम केलेले लोक हे काँग्रेस पक्ष का सोडतायत त्याच्यावर आपण एक काँग्रेस भवनमध्ये चिंतन बैठक आयोजित करावी. अहो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते फोडणं एवढा सोपा विषय नाही आहे ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे पवार साहेबांच्या विचारावर काम करणारे कार्यकर्ते आहेत. म्हणूनच मित्र, तुझा एक सल्ला मी तुम्हाला देऊ इच्छितो, आपण आपले पक्षाला लावू लागणारी गर्दी कसा थांबवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.